अशी नाजूक साजूक बूत दिली बरं का आम्ही. आता कुठे दिली पुढे सांगतेच. त्या अगोदर साहेबांचा इथं टिफिन करून घेऊ. सकाळी उठले, पारशे कामं झाले, तर एक फोन आला. फोन आल्यावर मात्र मी तर गडबडलेच. आता काय करावं म्हटलं, म्हणून मी इथे साधी सिंपल सोयाबीन वड्याची भाजी केली, चपात्या केल्या, भांडे वगैरे झाले, आंघोळी झाल्या, कपडे भिजत घातले आणि व्यवस्थित सगळं आवरून घेतलं, कारण मला साहेबांसोबतच जायचं होतं. ते निघाले की मला पण निघायचं होतं. आता एवढ्या सकाळी कुठे जायचं? तर टिफिन वगैरे त्यांना भरून दिला, त्यांचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर मी साहेबांसोबतच निघाले सकाळी 8:45ला. तर कुठे जायचं होतं ते म्हणजे माझ्या मामी सासूंकडे. आता मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की लग्न जमलेलं आहे, लग्नाची थोडीशी घाई आहे. इथून पुढे थोडेसे व्हिडिओ लेट येतील किंवा रेसिपी वगैरे येणार नाही, थोडंसं लग्नाचे वगैरेच व्हिडिओ राहतील. तर अशा प्रकारे मी गेले तेव्हा मामी सासूबाईंनी माझ्या छानपैकी रशी करून ठेवलेली होती, पुरण पण शिजवून ठेवलेलं होतं आणि भाताला पण छान फोडणी दिलेली होती. मी गेल्याच्यानंतर मी भज्याचं पीठ भिजवलं, चपात्याचं पीठ भिजवलं, त्याच्यानंतर पुरणाच्या छोट्या छोट्या अशा पोळ्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर पाहुणे आले. तर ते पाहुणे कशासाठी येणार होते नवरदेवाकडले, तर मुलीला दिवाळी घेऊन आले होते. आता पाहुणे आले तर नवरीची आई समोर गेल्या त्यांचं स्वागत वगैरे करण्यासाठी आणि मी पोळ्या करत असल्यामुळे माझ्या मामी सासऱ्याच्या मुलाने म्हणजेच नवरीच्या भावाने छान मला इथं मदत केली. त्याने म्हणजे छानपैकी अशी चहा वगैरे केला, चहा त्यांना दिला. त्याच्यानंतर छान असे त्यांनाच ताटं केले बरं का. आता ताटं वगैरे त्यांनाच केले, मी फक्त काढून दिलं. आता आपल्याकडं प्रथा आहे, मुलीला संक्रांत आली, दिवाळी आली की बूत ही द्यावीच लागती, म्हणून आम्ही नाजूक साजूक अशी बूत दिली. त्याच्यावर पुरणाच्या पोळ्या, भजे, पिसं, पैसे असे ठेवले आणि छान बूत बांधून घेतली. त्याच्यानंतर बाकीचा कार्यक्रम चालू झाला. आता नवरदेवाकडून पण मुलीसाठी सगळी साडी, तिच्यावरचं मेकअपचं सामान, त्याच्यानंतर किराणा हे सगळं काही आलं होतं. त्यांच्याकडून दोन लेडीज आल्या होत्या, आम्ही तीन लेडीज, असं पाच सुवासिनींनी तिला ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर पाहुणे गेले, आम्ही आवराआवर करून घेतली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.